नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारे अशी मस्त मोकळी मऊ लुसलुशीत साबुदाणा खिचडी कशी तयार करायची ते बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला या साबुदाण्याच्या खिचडीसाठी साबुदाणा कसा भिजवायचा ते पाहायचं आहे. तर साबुदाणा इथे मी एक वाटी भरून घेतलेला आहे आणि आता सर्वात आधी एक पाण्याने स्वच्छ हा साबुदाणा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. म्हणजे यावर जी काही पावडर असेल, स्टार्च असेल ते निघून जातं आणि जी खिचडी तयार होते ती मस्त अशी मोकळी तयार होते. रात्रीच्या वेळेला हा साबुदाणा मी भिजत घालते आहे, मात्र तुम्ही तीन ते चार तासासाठी साबुदाणा भिजवून घेतला तरी चालेल. आता एक पाण्याने स्वच्छ धुतल्यावर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर साबुदाणा फक्त पाण्यामध्ये भिजेल, साबुदाण्याच्या वर अगदी थोडं पाणी तरंगताना दिसेल एवढंच पाणी आपल्याला या साबुदाण्यात सोडायचं आहे. खूप जास्त पाणी झालं तर साबुदाण्यामध्ये पाणी जास्त राहतं आणि शिजवत असताना ह्या साबुदाण्याचा अगदी असा घट्ट गोळा तयार होतो. उसळ छान किंवा ही खिचडी अशी मस्त मोकळी होत नाही. आता रात्रभर हा साबुदाणा असाच मी भिजत ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. दुसऱ्या दिवशी साबुदाणा कसा भिजला ते तुम्हाला दाखवते आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी मस्त असा हा मऊ दाणा झालेला आहे, छान असा डबल फुलून वर आलेला आहे. आणि आता हा भिजलेला साबुदाणा असा एखाद्या चमच्याने छान असा मोकळा करून घ्यायचा, फोडून घ्यायचा आहे आणि असा व्यवस्थित दाणा दाणा असा करून घ्यायचा. साबुदाणा एक पाण्याने स्वच्छ धुतल्यामुळे त्यातलं स्टार्च निघून जातं आणि व्यवस्थित असा हा साबुदाणा मोकळा होतो, म्हणून एक पाण्याने धुवून घ्या. आता या साबुदाण्याच्या उसळसोबत किंवा या खिचडीसोबत खाण्यासाठी आपल्याला चटपटीत मिरची तयार करायची आहे. त्यासाठी जाड मिरचीचे आठ तुकडे म्हणजे दोन मिरच्यांचे आठ तुकडे मी करून घेतले. आणि आता इथे उसळ किंवा ही खिचडी तयार करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये तेल ठेवायचं आहे गरम करायला. तर इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तुम्ही जर उपवासामध्ये साजूक तूप वापरत असाल तर तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. शेंगदाणा तेल व्यवस्थित गरम झालं, आता यामध्ये या मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. तर या खिचडीसोबत खाण्यासाठी ही चटपटीत मिरची बनवा, अप्रतिम लागते, मस्त चविष्ट तयार होते. आता मिरची तळून झाली आणि एका प्लेटमध्ये मी ही काढून घेते आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर या मिरचीवर तुम्ही आधीच मीठ आणि लिंबू लावून पंधरा ते वीस मिनिटं मॅरिनेशनसाठी ही मिरची ठेवू शकता. त्यामुळे सुद्धा या मिरचीची चव अधिकच वाढते. परंतु आता तळून घेतलेल्या मिरचीवर मी इथे लगोलग मीठ आणि लिंबू पिळून घेतलेला आहे. व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आणि मिरची साईडला ठेवून द्यायची. मिरची तयार झालेली आहे. आता कढईमधलं तेलसुद्धा छान कडकडीत असं गरमच आहे. यामध्ये एक चमचा भरून मी जिरं घातलेलं आहे. जर तुम्ही उपवासामध्ये जिरं खात नसाल तर तुम्ही जिरं स्किप करू शकता. आता यामध्ये आपल्या चवीप्रमाणे हिरवी मिरची वापरायची आहे. तुम्हाला किती तिखट हवा साबुदाणा त्यानुसार. तर साधारण तीन चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे मी करून घेतलेले होते. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहे. बटाटा व्यवस्थित आधी परतून घ्यायचा आहे आणि लगेचच आता यामध्ये हा भिजवून घेतलेला साबुदाणा मी घालते आहे.
साबुदाणा घातला की लगेच यावर मीठ घालायचं आहे. तर इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी इथे सेंधव मीठ घेतलेलं आहे. उपवासामध्ये आपण जे मीठ खातो ते मी इथे वापरलेलं आहे. मीठ लगेच घातल्यामुळे या मिठाचं थोडंसं पाणी होतं आणि या पाण्याच्या वाफेवर हा साबुदाणा अगदी मस्त असा मऊ शिजतो. अगदी सकाळी तयार केलेली ही साबुदाण्याची खिचडी तुम्ही संध्याकाळी जरी खाल्ली तरी ही उसळ किंवा ही खिचडी अगदी मस्त मऊ लुसलुशीत राहते, अजिबात वातड होत नाही. आता व्यवस्थित साधारण दोन तीन मिनिटं मस्त अशी मंद आचेवर ही खिचडी परतून घ्यायची आहे. लगेचच यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा नाही. आणि आता यामध्ये दोन ते तीन मिनिटांनंतर व्यवस्थित साबुदाणा परतून घेतल्यावर यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर ज्या वाटीने मोजून तुम्ही साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने मोजून इथे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट पाऊण वाटी एवढा घातलेला आहे आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. तर शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतले आणि शेंगदाण्याची साल काढून घेतली आणि शेंगदाणे व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून असा हा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी इथे करून ठेवलेला होता. आता इथे व्यवस्थित साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट एकजीव झालेला आहे. यामध्ये आता अर्ध्या लिंबूचा रस मी काढून घेतलेला होता, तो घातलेला आहे. लिंबूच्या रसामुळे या आपल्या उसळीला अगदी छान चटपटीत अशी टेस्ट येते आणि उसळ छान अशी मोकळी सुटसुटीत होते, अजिबात चिकट होत नाही. आता लिंबूचा रस व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आणि साधारण अर्धा ते एक मिनिटं अशी मस्त दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे. आणि आता साधारण एक मिनिटानंतर गॅस अगदी मंद ठेवलेला होता, झाकण काढून घेतलं आणि ही खिचडी अशी खालीवर परतून घ्यायची. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अगदी मस्त अशी मोकळी सुटसुटीत ही मऊ लुसलुशीत खिचडी तयार झालेली आहे. गॅस आता इथे मी बंद केलेला आहे आणि आता ही गरमागरम साबुदाण्याची खिचडी एखाद्या प्लेटमध्ये अशी मस्त सर्व करायची आहे. तोंडी लावण्यासाठी कुठलंही फळ तुम्ही इथे घेऊ शकता. तयार केलेली ही चटपटीत मिरची घ्या, तोंडी लावण्यासाठी मस्त हे लिंबूचं रसरशीत असं लोणचं तोंडी लावायला घ्या. आणि आता आपण दुसऱ्या पद्धतीने साबुदाण्याची ही खिचडी कशी तयार करायची ते बघूया. त्यासाठी दोन चमचे भरून तेल गरम झालेलं आहे. शेंगदाण्याचंच तेल मी इथे वापरलेलं आहे. तेलामध्ये अर्धा ते एक चमचा जिरं घातलं. त्यानंतर आता इथे मी कच्चा बटाटा वापरलेला आहे. एक मोठ्या आकाराचा बटाटा होता, त्याची साल काढून घेतली. अशा थोड्या मोठ्या पीसेसमध्ये बटाटा कट करून घेतला. एक पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सुरुवातीला साधारण एक ते दोन मिनिटं तेलावर हा बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा. यामध्ये फक्त बटाट्यापुरतं थोडंसं मीठ मी घातलेलं आहे, सेंधव मीठच इथे मी वापरलेलं आहे.
अगदी बटाटा खूप सा जास्त मऊ होईल तोपर्यंत शिजवायचा नाही. हे बघा, असा चमच्याने फक्त तोडून पाहायचा, सहज हा ब्रेक होतो आहे, तुटतो आहे. अगदी परफेक्ट इथे हा बटाटा शिजलेला आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि आता आपण पहिल्या पद्धतीमध्ये हिरवी मिरची वापरलेली होती, आता इथे मी लाल तिखट वापरते आहे. तर इथे आपल्या चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. तिखट खूप जास्त परतत बसायचं नाही, नाहीतर तिखट जळून जाईल आणि साबुदाण्याची चव जी आहे ती खराब होईल. आता तिखट घालत असताना गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. लगेचच यामध्ये भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा. साबुदाण्यावर लगेचच मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असा हा साबुदाणा खालीवर परतून घ्यायचा. मीठ घातल्यामुळे मिठाचं थोडंसं पाणी होतं आणि साबुदाणा अगदी मऊ शिजायला मदत होते. तर हा साबुदाणा साधारण तीन ते चार तास व्यवस्थित असा भिजला पाहिजे. रात्रभर जरी तुम्ही भिजवून घेतला तरी चालेल. आणि जर तुम्हाला वाटलं की साबुदाणा व्यवस्थित भिजलेला नाही, मध्ये थोडा कडक आहे, तर अशा वेळेला तुम्ही थोडंसं वरून पाणी यावर असा शिपका यावर देऊ शकता आणि झाकण ठेवू शकता, म्हणजे साबुदाणा छान मऊ होतो. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर अगदी इथे मी बरोबरीने शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी बरोबर एक वाटी एवढा शेंगदाण्याचं कूट मी घेतलेला आहे. समप्रमाणामध्ये साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घातलं की छान असा हा साबुदाणा मस्त मोकळा सुटसुटीत होतो. जी खिचडी तयार होते ती अजिबात अशी चिपकी तयार होत नाही, चिपचिप तयार होत नाही, छान मोकळी होते. आणि आता लगेचच यावर अर्ध्या लिंबूची खाप आहे ती मी अशी पिळून घेतलेली आहे. लिंबूच्या रसामुळे उसळीला छान चटपटीत चव येते आणि उसळ किंवा ही खिचडी छान मोकळी होण्यासाठी मदत होते. लिंबूचा रस व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेतला. आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा ते एक मिनटं छान अशी वाफ येऊ द्यायची आहे. आता छान वाफवून घेतला हा साबुदाणा आणि आता तुम्ही पाहू शकता मस्त अशी मोकळी सुटसुटीत आणि लुसलुशीत अशी ही खिचडी इथे तयार झालेली आहे. आणि दाणासुद्धा तुम्हाला दाखवते, हे बघा किती छान असा मऊ आणि सॉफ्ट असा हा दाणा आहे साबुदाण्यातला. तर गॅस मी आता इथे बंद केलेला आहे आणि आता ही गरमागरम साबुदाण्याची खिचडी तुम्ही सर्व करू शकता. एखादं फळ तुम्ही घेऊ शकता, चकली, वेफर्स तुम्ही यासोबत तोंडी लावायला घेऊ शकता. तर इथे मी चकल्या तळून घेतलेल्या आहे. चकली कशी तयार करायची ही सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि तोंडी लावण्यासाठी आता इथे मी साखर आंबा सर्व करणार आहे. साखर आंबा उपवासाला नक्कीच चालतो. तर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.